गेले 2 महिने काही डिक्लेअर झाले होते. बापूंच्या आणि माझी उमेदवारी शेवटच्या एक तासामध्ये डिक्लेअर झाली. आम्हाला खरं तर 10 दिवसाचाच वेळ या प्रचाराच्या निमित्ताने मिळाला. समोरचे गेले 2 महिने प्रत्येकाच्या गाठीभेटी, प्रचार सभा, हे ते सगळ्या गोष्टी करत होते, परंतु आपल्या विश्वासावर, आपल्या नेतृत्वावर या सर्वांनी या ठिकाणी विश्वास ठेवून या ठिकाणी आम्हा सर्वांना या ठिकाणी पाठिंबा देत आहोत. दहिटणं गाव खरं तर ताई दादांच्या रूपानं, तुमच्या रूपानं अतिशय ताकदीनं पुढे उभं राहिलं. इथले नागरिकही अतिशय चांगले आहेत. राहू आणि खामगाव आणि दहिटणे याच्यामध्ये मुळा मुठा नदी आहे. हे एक सलोख्याचं नातं खरं तर या गावाचं नाम या ठिकाणी राहिलेलं आहे. समोरच्या उमेदवारांचं जर बघितलं तर विकासाच्या नावाखाली फक्त गप्पा चालतात. विकास फक्त तुम्हीच करू शकता हे खरं तर तमाम जनतेला या ठिकाणी माहित आहे. रस्ते असेल, वीज असेल, पाणी आणि भौतिक सुविधा असेल, याचं काम खरं तर दादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी परिस्थिती वेगळी होती. आदरणीय फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये दादांना पत्र दिलं की दुसऱ्या दिवशी दादांना सही मिळते, अशी खरं तर परिस्थिती या तालुक्यामध्ये दादांनी निर्माण केली आहे. रस्तेचं असे अतिशय प्रचंड जाळं खरं तर ताई तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे आणि दादांच्या रूपानं अतिशय मोठी मोठी कामं या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहेत. खरं तर एक तुम्हाला नम्र आवाहन, समोरचे येतील, नातंगोतं सांगतील, भावकीचा प्रश्न सांगतील, परंतु खामगावच्या उमेदवारांचं जर आपण बघितलं, खामगाव या ठिकाणी उपस्थित आहे. खामगाव आणि दहिटणं खरं तर हे लांबचं गाव नाही, फक्त नदीमध्ये आहे. परंतु आमच्या खामगावच्या उमेदवाराचं ताई फक्त 3 महिने झालं गाडीची काच खाली येत होती. 5 वर्ष खरं तर मी माझ्यासारखा एक ग्रामपंचायत सदस्य त्या ठिकाणी राहिलेलो आहे. कैलास बापू आहे, संतोषही आहे, अनेक खरं तर ग्रामपंचायत सदस्य आहेत. परंतु एक तत्वाचं गणित या ठिकाणी सरपंच कोणी असू द्या, कोणत्याही पार्टी असू द्या, काम करताना खरं तर सगळ्यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी काम करणं गरजेचं असतं. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये ताई एकालाही विश्वासात न घेता, म्हणजे आम्हालाच काही त्यांच्याही पार्टीच्या लोकांना विश्वासात न घेता त्यांनी काम केलं, म्हणून खरं तर समोरचे लोक आज आमच्यासोबत या ठिकाणी प्रचाराला आहेत. याचा खरं तर सार्थ अभिमान या ठिकाणी खामगावकरांना मी देतो. खामगावकरांनी एक मताने खरं तर ताई दादांकडे माझी उमेदवारी मागितली, दहिटणेकरांनाही साथ दिली, म्हणून तमाम सर्व खामगावकरांचाही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. समोरचे काही सांगतील त्या भूल थापांना या ठिकाणी बळी पडू नका. गेली 10 वर्ष मी तांबेवाडी खामगावच्या राजकारणामध्ये काम करत असताना व्यक्ती कोण आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पातीचा आहे हे खरं तर मी या ठिकाणी पाहिलेलं नाही. आणि तुम्ही माझ्या जवळ असल्यामुळं खरं तर तुम्ही या ठिकाणी पाहिलाय. रोजगाराच्या चांगल्या संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देतो. विकासाच्या मुद्द्यावर खरं तर बघायला गेलं तर खामगावकरांनी माझ्यासारख्याचं काम अतिशय चांगलं बघितलेलं आहे आणि खामगावकरांनी खरं तर ताई अतिशय ताकदीनं माझ्या सारख्या पाठीशी उभे राहिले, दहिटणेकरही चांगले पाठीशी उभे राहिले, म्हणून खरं तर उद्याच्या काळामध्ये गणाचं नेतृत्व करण्याची संधी या ठिकाणी मला मिळेल अशी खात्री खरं तर या सभेच्या निमित्ताने देतो. येत्या 7 तारखेला निवडणुकीचं मतदान आहे आणि तुम्ही सर्वांनी, मिरवडीकर पण या ठिकाणी काही उपस्थित आहे, अनिल बापूंची मिरवडीकरांनी या ठिकाणी ओळख करून दिली. राजाभाऊ या ठिकाणी म्हणले की बापू हे दादांच्यासाठी अमित शहा आहेत आणि चाणक्य आहेत. माझ्यासारख्यालाही खरं तर एक अभिमान आहे काय अमित शहा साहेबांच्या आणि चाणक्यांच्या हाताखाली घडण्याचा खरं तर मान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी घडेल. आणि तुम्हा तमाम जनतेला या ठिकाणी मी खात्रीने सांगतो, उद्याची मिळणारी 5 वर्ष अतिशय ताकदीनं तुमच्या सेवेसाठी मी या ठिकाणी, बाप्पू आणि मी या ठिकाणी राहील. पंचायत समितीच्या ज्या ज्या योजना या ठिकाणी तालुक्यामध्ये आपल्या गावामध्ये आणण्याचा प्रयत्न मी निश्चित रूपाने करेल. अतिशय ताकदीनं खरं तर सरकार आपल्या पाठीशी उभा आहे, दादांच्या पाठीशी उभे आहे. उद्या कोणताही प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह करण्याची ताकद दादांमध्ये आहे आणि दादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही आमच्यामध्ये ठेवू. खरं तर दैठणेकरांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, तुमचाही या ठिकाणी मनापासून आभार. उद्याच्या 7 तारखेला बापूंचं आणि माझं चिन्ह या ठिकाणी कमळ आहे. कमळाच्या चिन्हावर या ठिकाणी बटन दाबून आपण सर्वांनी आम्हाला दोघांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं, एवढंच या सभेच्या निमित्त सांगतो.
परंतु पुढचे उमेदवार काय ताजा नाहीयेत, त्यामुळं आपण आपली भुती जागेवरती ठेवून प्रत्येक आपले जे उमेदवार आहेत, कमळ चिन्ह आहे.